आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी जे लढे दिले त्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रहाचं महत्त्वाचं स्थान असून फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला. हा लढा दोन मार्च एकोणीसशे तीसला सुरू झाला आणि पुढील पाच वर्ष चालला. त्यावेळी सत्ताधारी इंग्रजांच्या दडपशाही विरोधामध्ये काँग्रेस लढत होती, तर हिंदू धर्ममार्तंडांशाही विरोधात आंबेडकरांचा संघर्ष सुरू होता. नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये हजारो अस्पृश्यांसह प्रवेश करण्याचा निर्धार डॉक्टर आंबेडकरांनी केला होता. या दिनाचं औचित्य साधत काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन महामेळाव्याचं आयोजन Republican Party of India Athawale गट आणि पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं काळाराम मंदिर पूर्व दरवाजा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यावेळी इथं उभारलेल्या कीर्तिमान शिलालेखाचा भूषण लोंढे आणि यांच्यासह आरपीआय पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. काळाराम मंदिराचे महंत सुधीरदास आणि सर्व धर्मगुरू यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या प्रतिमाचं पूजन करून बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी महंत सुधीरदास यांनी काळाराम मंदिर सत्याग्रहाचं महत्त्व विशद करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उंचीपर्यंत कोणी पोहोचू शकत नाही असे गौरवोद्गार काढले.
काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर भाऊसाहेब गायकवाड यांनी समान मानवी हक्कासाठी हजारो स्त्री पुरुष यांच्यासह दोन मार्च एकोणीसशे तीस साली या आंदोलनाचे रणशिंग फुंकले आणि या आंदोलनाचे नेतृत्व केले. ह्या श्री क्षेत्री युगानुयुग नंतर स्वयंसिद्ध करुणामय सामाजिक रक्तविहीन क्रांतीकरता अस्पृश्य समाज सातत्याने पाच वर्ष असीम त्यागासह निर्धाराने लढत होता आणि नवा मानवमुक्तीचा अध्याय लिहित होता. हे लिहिण्याकरता मला गव्हर्नमेंटकडनं मान्यता घेण्याकरता शंभर वेळेला मंत्रालयात जावं लागलं. आपल्याला कल्पना नाही, इतकी गमतीदार गोष्ट आहे. कमीत कमी आशयामध्ये जास्तीत जास्त आशय कसा मांडायचा, आम्ही सगळ्यांची नावं गोळा केली, जी जी त्यावेळी सत्याग्रहाच्या वेळी उपस्थित होती त्याची खात्री केली, त्याचे जुने गॅझेट्स पाहिले आणि त्या गॅझेट्समधनं ही सगळी नावं या ठिकाणी आली. आणि आपल्याला खोटं वाटेल की विलासराव या ठिकाणी आले, त्यांनी याचं ओपनिंग केलं.
प्रश्न तो नाही आहे. प्रश्न हा आहे की काही अधिकारी मंडळी मला विचारत होती की महाराज तुम्ही एवढा लीड का घेताय, तुमचा का आग्रह आहे, तुम्ही का बरं इथे ती शिला तुम्हाला लावायची? म्हटलं नाही, आदरणीय आंबेडकरांच्या आणि आमच्या घराण्याचा हा एक धार्मिक आणि राजकीय सामाजिक पैलू होता. दर्शन झालं नाही त्यावेळेला, याचं दुःख मला खूप झालंय. म्हटलं ते दर्शन जर झालं असतं तर एक नवीन अध्याय उघडला असता, पण आपण त्या गोष्टी सोडून देऊ. आज त्याचमुळे आपण या एका प्लॅटफॉर्मवर येऊन बसलो, नाहीतर मतभेदाच्या ज्या दऱ्या या आपल्यामध्ये वाढतच चालल्या असत्या.
अरे यार.
ते मिटवलं कोणी? ते मिटवलं आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी मिटवलं. त्यांचे उपकार ह्या आज आपण कितीही जरी ठरवले तरी ते आपणास चुकवता येणार नाही.
यावेळी उपस्थित सर्व धर्मगुरूंचे यावेळी आरपीआय आणि पी एल ग्रुपच्या वतीनं शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कीर्तिमान शिलालेखाला नतमस्तक होण्याची संधी आम्हाला मिळते हे आमचं भाग्य असल्याचं मत आरपीआय उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केलं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून गेल्या तीस चाळीस वर्षापासून श्री काळाराम मंदिर प्रवेश सोहळा सत्याग्रहाचा आणि धम्मसंस्कार विधी सोहळा आम्ही संपन्न करीत असतो. चाळीस वर्ष आम्ही काळाराम मंदिराच्या पूर्वद्वारावर आम्हाला परवानगी मिळावी त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत होतो. त्यामुळं आम्ही गोल क्लब ईदगाह मैदानावर आम्ही कार्यक्रम करायचो. आम्ही आव्हान केलं होतं जनतेला की बाबांनो, तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथे अभिवादन करा. आमच्या परंपरेला साथ देऊन अनेक पक्ष, अनेक मंडळं, अनेक स्वयंसेवी संस्था ते कार्यक्रम करतायत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. विशेष आमची कोणाची स्पर्धा नाही, आमची आमच्याशी स्पर्धा असते की आम्ही यावर्षी कुठं कमी पडलोय किंवा आमच्याकडून काय कमतरता झाली, मग ती man power, muscle power, mind power, money पॉवरची कुठं कमी पडलोय का, मग त्याच्यात सुधारणा करून आम्ही तो कार्यक्रम करीत असतो. तो मार्मिक आणि धार्मिक कार्यक्रम करत असतो. परवानगी जरी Republican Party of India Athawale गटाला, रिपब्लिकन सोशल ग्रुपला किंवा पी एल ग्रुपला जरी असल्या, रिपब्लिकन सोशल ग्रुप काय आणि पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य काय, हे रिपब्लिकन आठवले गटाचं अंगीकृत आहे. त्यामुळं आम्ही त्या नावानेच कार्यक्रम करतो. आपण बघता इथं आलेली गर्दी, ह्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी हुतात्मा स्मारकाला नव्हे, या क्रांती धम्मक्रांती स्तंभाला कीर्तिमान शिलेला अभिवादन करण्यासाठी किमान दोन दिवस लाख दोन लाख लोक येत असतात. त्यासाठी आम्ही सर्व सोय करतो. अन्नदानाची सोय करतो, जेवणाची सोय करतो, काहींची राहण्याची सोय करतो. आणि वर्गणी नाही, पावती पुस्तक नाही, जे देतील त्याचं स्वागत. काही दानशूर लोक आहेत ज्यांचं मी नाव आता सांगणार नाही, सांगितलं स्टेजवर, ते स्वतःहून आर्थिक बळ आम्हाला पुरवतात आणि त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो.
हा कळत न कळत साडेचार लाख सदस्य माझे, त्यामुळे काहींचं नाव, काहींचं फोटो खाली वर इकडे तिकडे होतं, त्यामुळे दिलगी व्यक्त करतो. ही परंपरा चालू करण्यासाठी ज्या आठवले साहेबांनी आम्हाला बळ दिली, हिंमत दिली, ताकद दिली, मी त्यांचं अभिनंदन करतो. विशेष निस्सव येऊन भाषण करून जमणार नाही. इथं प्रत्येक धर्माचे धम्मगुरू, उदाहरणार्थ ह्या ट्रस्टचे किंवा हिंदू धर्माचे ज्येष्ठ अभ्यासक, गाडे अभ्यासक महंत सुधीर महंत असतील, मस्जिदचे मौलाना हाजी साहेब असतील, ख्रिश्चन धर्माचे पाळक फादर असतील, जैनचे मुनी मुनी असतील, शिक शिखगुरू असतील, असे सर्व लोकांचे धर्मगुरू बोलून बौद्ध धम्म भिक्खू संघ आमचा असतोच, यांचं सुद्धा आम्ही मार्गदर्शन घेतो. कारण आमच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही याची खबरदारी घेतो. कारण आम्हाला श्री काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारावर कार्यक्रम करवायची परवानगी मिळाली, याच्यापेक्षा आमच्या आयुष्यातला कोणताही आनंदाचा क्षण नाही. एक काळ असा होता आम्हाला जे प्राप्त होत नव्हतं ते स्वतःहून मिळतंय, म्हणून आम्ही नतमस्तक होण्यासाठी येतोय. आपण सर्व आलात, कळत न कळत आम्हाला ताकद वाढवली, हिंमत वाढवली, बळ वाढवली. आपलं मनापासून अभिनंदन. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.
या कार्यक्रमाप्रसंगी बनते यू नागधम्म, बनते महाथेरो सुगत, बनते आर्य नाग, बनते नित्यानंद, बनते धम्मरक्षित यांच्यासह सर्वधर्मीय धर्मगुरू यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महिला जिल्हाध्यक्ष माधुरी जाधव, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, दीपक लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, अमोल पगारे, संजय भालेराव यांच्यासह आरपीआयचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.